अरे मेला, हा माझाच बोल आहे, पण मेला खोता एक नंबरचा खोता आहे. तुला काय सांगू तुझा ले.
म्हणजे काय करतो तरी काय?
अरे काय मेला नुसता वाट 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 करीत असतो. ए ए
हा तुझाच पोर आहे.
अरे होय बघ, मिती बघ, मिती बघतली.
अरे पण एवढ्या लहान वयात मिशी?
अरे मेल्या तुला काय सांगू, हा सगळं कलियुग बोलत आहे. अरे मेला जन्माला आला ना तेव्हा मेला मिशी सकटच.
हा
हा म्हणतो मिशी सहित आला.
मिशी सहित आलाय.
मेला मिती मिती सकट येऊ ए ए बोला, अरे तू आता कुठे येवला आहे?
तेव्हाच विचित्र आहे बाबा. हा
मी वाटते दुसरे राहिला तरवाय नेलं.
ऐकलं?
ज्या मेला वरच्या रानात होता.
हा
हा मेला वरच्या लानात, बापूस खालच्या लानात. म्हणत होतात का येवला टाइम काय करीत होतात तिकडे?
मला जाता एक वाघ दिसला.
तुला वाघ दिसला
बोलाला वा दिसला तू.
हे पेंद्या, मी काय म्हणतो, हे मेलेला वाघान बघितलं
आणि तू हा
अल बाबा बघितला ना मेला अमावास्येच्या रात्री जन्माला आले रे.
एवढा
हा
मेलेल्या कालोखातनं सगळं दिसत, दिवसाचं दिसत, रात्रीचं दिसत. मग काय झालं काय?
मी धावत पळत पुढे गेलो.
हा
वाघ दिसल्या दिसल्या धावत पलत पोल माझा फुलं गेला, घाबरला घाबरला.
अरे घाबरला असेल तो, धावत पळत
आणि वाघ वाघ कुठं होता?
मला धावता एक मोठा भेला दिसला.
तुला तुला तुला
तुला
दिसला असेल, दिसला असेल.
नाही भेला असेल असेल
मग काय केलं तू?
मी भेल्यावर चढलो.
आणि पोरा वाघ कुठं होता तेव्हा?
वाघ धावत येऊन भेल्याच्या खाली बसला.
भेलीच्या खाली बसला.
बसला बसला.
हा
हा वाघ खाली भेल्याच्या खाली आणि पोल माझा भेट्यावर. मग पोला काय केलं काय पुढे?
मी घाबरून लघवी केली.
अरे मेल्या
मेल्या लघवी केलीस तरी कुठे आहे?
कुठं लघवी? अरे मेल्यानं वाघावर लघवी केला.
मेला हुशार आहे, घाबरला.
मग काय?
वाघ लघवी झालं वरती चढत आला.
अरे मेल्या तुझा बापूस चढत आला होता काय लघवीच्या धारण? मेला सांगणार कधी नव्हता वाघ लघवीच्या धारणवर.
काय
हातले हातले
लगीच्या धारण वर यायला
आणि मग काय पुढं काय झालं?
काय झालं?
मी आपल्या लघवी बंद केली.
मेल्यानं कनेक्शन लगेच तोडून टाकलं.
काय झालं असेल?
काय झालं?
यानं बघितलं वाघ खालून चढत येतोय,
वाघ मनाला वरती येतोय.
बरोबर बरोबर
कनेक्शन चालू ठेवलं तर वाघ माझ्या तोडून टाकलं, खाली नाही,
बरोबर बरोबर.
मेला हुशार पण आहे रे.
मग वाघ काय झाला?
वाघ खाली पडला.
खालीच पडला.
साला.
ह्या कनेक्शन तोडल्याबरोबर वाघ खाली पडला. आणि मग काय केलं तू?
मी खाली उतरलो.
हा
वाघाची शेपटीला गायदा
मी आला.
अरे तुझा मेला हा मेला पोर काय धरगुणाचा नाही. या मेल्यानं परत एक गंमत केला. तो गायला. अरे बाबा, गायला गोक्या देवत बांधून.